I love you papa.
Love you too. ही त्यांची मोठी मुलगी.
हॅलो.
श्याम सरांची. हाय.
हाय.
डान्स शिकवते ही.
हो.
डान्स क्लास पण घेते.
डान्स क्लास आहेत.
डोंबिवलीला कुठे?
आम्ही दोघे सासू सुना आणि छान एकत्र शूटिंग करायला आलोय आम्ही आणि छान डान्स करतोय, नाचतोय, एन्जॉय करतोय.
सासू आणि सुना.
हा, मी सासू आणि ही सून.
बघितलं गाईज, अशी एकी पाहिजे सासू आणि सुनांमध्ये. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेतच असाल. RDB Rakesh Badekar YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. आणि आम्ही आलेलो आहोत उंबार्ली गाव. शूट आहे गाण्याचं, परमेश मालीचं सॉन्ग आहे, बैलगाडीचं सॉन्ग आहे, घुंगरांची गाडी असं. आणि लोकेशन बघा तुम्ही कुठलं आहे. हे बघा, सार्थक बंगलो आहे आणि सगळे उपस्थित राहिलेले आहेत. आणि लोकेशन बघा कसं छान आहे, गार्डन आणि दोन नारळाची झाडं किती छान आहेत बघा. पूर्ण स्पेस बघा कसा आहे, शूटिंगसाठी एकदम बेस्ट एरिया आहे. आणि सॉन्ग होईल आताच थोड्या वेळाने चालू, तर दाखवतो तुम्हाला कसं शूट होतंय, काय होतंय. गाईज बघा, वाघाची मावशी आहे का मामा आहे माहिती नाही.
ओ यार, यार ये कितनी औसम है यार.
प्रॅक्टिस चालू आहे, प्रॅक्टिस.
5, 6, 7, 8, गो. 3, 40, 1, 2, 3, पुढे 1, 2, 3, 40, 1, 2, 3, म्हणजे 4. 5, 6, 7, 8, गो. 1, 2, 3, 4.
हात बघा.
2, 3, 4.
हात वरती.
गणपती बाप्पा मोरया. कसे आहेत तुम्ही?
मी मस्त. तुम्ही?
मस्त आहेत ना? बाबा, तयारी बघा सर्वांनी कशी केलेली आहे, छान. तू पण नाचशील गौरी? डान्स करशील मोठी झाल्यावर? ये ये, कसं नाचशील?
बोलत नाही.
<laughs>
बोला हा, कोरस बोला. आणि बघ ओरडतोय. लक्षात द्या जरा सगळ्यांनी.
अरे लिपसिंग बोलतोय, हे काय लिपसिंग आहे? बोल बोल बोल.
अच्छा, हमको सिखा रिया।
देव निघाले ताई, देव देव निघाले. पहिले देव निघाले.
लिपसिंग बोला सर्वांनी, छान वाटेल गाणं. गाईज, बाहेर शूट घेतली आता. बाहेर शूट होणार आहे.
चप्पल काढू मी पण मग.
Sunday mobile.
पडशील. पाऊस कमी आहे तर घ्या लवकर.
बोलू नका, बोलू नका.
पप्पा, ही मांजर चल ना आपल्याला घेऊन, किती भारी दिसतं बघ ना. हा, आपल्याला घेऊन गेलो ना आपण तर मस्त मी हिला झोपवेन ना, मग मी हिच्यावर डोकं ठेवून झोपेन, मला उशीची गरज नाही लागणार. चल मग, बघ आता कसं मी उचलतो हिला.
उचल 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 उचल. हा उचल. हा चल, या इकडं आण. आण इकडं आण. हा, इकडं आण ना.
तू चाले मध्ये.
आण इकडं आण.
दोघं पण आले, चला एकमेकांना काय करू.
आण.
दोघं मी आलोच नाही, मला माहिती.
इकडं.
ए, घे ना तू कोरस घे ना.
नको नको, चिमटा घेशील हा?
ए, ए.
काय बोलले?
I love you papa. I love you papa.
Love you too. Guys, आता सर्व जेवायला बसलेले आहेत. शूट थांबवलेला आहे, पाऊस आलाय. पाऊस गेल्यावर परत शूट चालू होईल आता. हाय गाईज, कसे आहात तुम्ही? बोल.
बरी आहे.
बरी आहे. तू कशी आहे? तू कशी आहे?
बरी आहे.
बरी आहे. पडशील, उभी राहू नको. मग अशी मांजरीला कशी पकडलेली? म्याव. पाऊस आज दिवसभर आहे, थांबलाच नाहीये. थोडाफार थांबलेला तेव्हा शूट घेतलेला आहे गाण्याचा बाहेर. आणि आता पाऊस चालू झाला म्हणून सर्वांनी जेवायला घेतलंय. आता जेवण झालेलं आहे सर्वांचं आणि आम्ही आत्ता परत शूट चालू होणार आहे. चला, पाऊस गेल्यावर परत शूट होईल. मांजर कुठे गेले बघ. गाडीच्या खाली गेले ना.
हा.
या ना गडे. हो गडे, या ना. या ना गडे.
नाही, इथं बसून राहू, तुम्ही उठा.
ए चला, आपण डिस्टर्ब नाही करायचं, उठा.
आमचा फोटो काढा बाबू. ओला आहे ना रे? नाही, ओला आहे का? तू बसलास तिथं झाला असेल.
गेला ना सुकाई.
बाबू, तुला पण उठायचंय.
ए चप्पल घाल जा.
तुला पण उठायचं.
चप्पल घाल जा, नाही तर सटकी आहे, पडशील.
कोण कॅमेरामॅन आपलं? एक अंशू, काढ ना बाई तुझ्या कॅमेरा. चप्पल काढली आहे का?
तुमची दोघांची ओळख आपस में?
आम्ही छोट्या सासू आणि सून.
सासू आणि सुनबाई.
छोटी सून, मोठी नाही, मोठी सून आणि छोटी सासू.
बाबा, अजून पण एकत्र बघा. असे सर्वांनी नात्यामध्ये एकत्र राहा.
हा, असंच राहू दे.
असे सर्वांनी नात्यामध्ये एकत्र राहा. फाटाफूट जलून काहीच भेटणार नाही जीवनामध्ये.
काय नाही भेटणार. असे एन्जॉय करायचं एकमेकांमध्ये.
नाही तर यांनी हे घेतला, त्यांनी ते घेतला, याचा असा त्याचा तसा.
हा, आमचं गाणं काढ थोडस.
व्हिडिओ काढू.
ही त्यांची मोठी मुलगी श्याम सरांची.
हॅलो.
हाय.
आणि या सासवा सुना दोघी, या दोघी
हाय.
डान्स शिकवते ही.
हो, डान्स क्लास आहेत.
डान्स क्लास पण घेते. डोंबिवलीला कुठे?
डोंबिवलीला शांतीनगर शाळा आहे ना, तिथेच. मंगळवार गुरुवार 7:30 ते 8:30. आणि माझे सर घेतात किशोर ठोसर. तर या सगळ्यांनी.
आम्ही दोघे सासू सुना आणि छान एकत्र शूटिंग करायला आलोय आम्ही आणि छान डान्स करतोय, नाचतोय, एन्जॉय करतोय.
सासू आणि सुना.
हा, मी सासू आणि ही सून.
बघितलं गाईज, अशी एकी पाहिजे सासू आणि सुनांमध्ये.
हा.
आपली भेट चालू आहे सासू आणि सुनांची. चला.
Clap. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. परत opposite right to right.
सर्वांच्या सेम टाळ्या वाजल्या पाहिजे.
Right to right.
पहिले सर.
एक, दोन, हा. परत.
आपण असं नाही केलं.
हा, 5, 6, 7, 8. आलं?
आणि त्याच्यावर दोन डान्स केले यांनी आणि तिच्या मम्मीने. ती बिचारी राहिली तशीच.
अरे रे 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 रे.
प्रॅक्टिस त्याची चालू होती.
नाही, ऍक्च्युली आली ही हिच्यासाठी आले आणि भलतेच नाचले.
बाहेर तिकडे. हो का? कोण?
मम्मी आणि बहीण.
हिच्यासाठी? मग तिला कला बोलवली?
मम्मी नाही, सुरुवातीला दोन गाणी मग दोन गाणी ही नाचली मम्मी तिची आणि मोठी पोरगी, आणि बिचारी राहिली रे राहिली.
होते. नाही, पण
तुम्ही मला सांगितलं नाही.
अरे तुला आता मी ना
पण शेवटी हिच्यामुळे या दोघींना चान्स भेटला का नाही?
याच्यामुळे.
इसके हाथों में था ना.
हा. तिला असंच बोलते, येते ना आता फॅमिली घरी कुठे राहिली एकटी?
बरोबर आहे.
नाही, म्हणजे ऍक्च्युअली डान्सला ही होती.
हा का, डान्स करायला ना.
मग तीन अल्बम मध्ये विचार.
Okay okay.
आता लहान पोरांचं आहे तर आम्ही नक्की देऊन जाते. हा, त्यावेळी तू एकटीच दिसणार, मम्मी बी कोण नाही दिसणार.
ती नाचते.
नाही का?
मस्तपैकी नाचते.
बाबा, एक नंबर नाचत ती ही समीक्षा.
डान्स क्लासेस जात नाही तरी सुंदर.
नाही, घरीच. तुम्ही आता एखादं गाणं लावा ना इथे, लगेच डान्स करून दाखवेल स्टेप बाय स्टेप, आणि एखादा शब्द पण इकडे तिकडे जाणार नाही.
शेकी शेकी करून दाखव शेकी.
कोळी गीत लावली ना, एक नंबर नाचेल.
अजून एकदा. Camera lens.
Poster photo, poster photo.
Camera lens मध्ये बघा.
Ready, 5, 6, 7, smile.
Poster photo. आहेत कोपरच्या.
कोपरच्या नाव.
मग?
ठाकुर्लीची मी.
ठाकुर्लीचे.
मागे पण सांगितलेलं मी.
बोला ना.
काय बोलू मी बोल.
ठाकुर्लीचे आणि कुठे राहता, काय कसं काय?
ठाकुर्ली गावदेवी मंदिर.
गावदेवी मंदिर.
तिथे राहते. मागे पण याच्यामध्ये सांगितले मी ब्लॉगमध्ये.
आणि ही त्यांची मुलगी, ही माझी मुलगी. बघा नखरे बघा. ही एक मधली मुलगी.
राग पण येतो तिला लगेच. दोघांच्या किती मस्ती.
ज्योतिताई सोनारपाडची एकच सुनबाई आहे. बघा किती एन्जॉयमध्ये असते नेहमी. माझ्या नजरेत तर एकच सुनबाई आहे, नेहमी एन्जॉयमध्ये असते. बाबा यांच्याबद्दल तर काय बोलूच नका. फुल डान्समध्ये एन्जॉय करा जीवनामध्ये, तेच आहे, दुसरं काय नाही. एन्जॉयमध्ये राहा आणि दुसऱ्याला पण एन्जॉयमध्ये जगवा. चला गाईज, भेटूया
कधी?
परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
नेक्स्ट टाइमला तर येणार नाही.
बाय.